मतदारसंघाच्या मायबाप जनतेने त्यांनी जो विश्वास साहेबांवर टाकलाय ते निश्चितच त्याच्याशी निगडीत राहतील आणि तो खरा ठरवतील असं मला वाटतं.
अ, डोळ्यात अश्रू आहेत,
त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो.
डोळ्यात अश्रू आहेत, आनंद अश्रू आहेत. अ, काय भावना आहेत त्या?
हाताला धरून पुढे घेतलं.
एवढ्या एवढ्या दिवसाची मेहनत
साहेब म्हणले, तुम्ही बाजूला थांबा.
आहे, मायबाप जनतेचं प्रेम आहे.
मी सरपंच बबनराव पोकळे, कवठे येमाई. काल झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतमोजणीच्या दिवशी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब खासदार यांना प्रचंड मताधिक्यानं ते विजयी झालेले आहेत. आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचा सत्कार करण्यासाठी कारेगाव या ठिकाणी यशन हॉटेलमध्ये गेलो असता त्या ठिकाणी काही वार्ताहर त्यांची मुलाखत घेत होते. त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. डॉक्टर कोल्हे साहेबांनी मला हाताला धरून पुढे घेतलं, बरं आपल्याला चॅनलला काही बोलायचं का हे विचारलं. मी म्हटलं आता आपण मुलाखत देत आहे, मी बोलण्यामध्ये काही तथ्य नाही, तुम्ही बोला. आणि मग डॉक्टर साहेब म्हटले तुम्ही बाजूला थांबा. मी बाजूला थांबलो. परंतु या जी कवठे टाकळे हाजी जिल्हा परिषद गटामध्ये आणि आमच्या कवठे मलठण गणामध्ये डॉक्टर कोल्हे साहेबांना जवळजवळ साठ पासष्ट टक्के मतदान झालं. ते जवळजवळ कवठे मलठण गणामध्ये अडीच हजाराच्या पुढं आहेत, तर टाकळी गणा टाकळी जांबूत गणामध्ये पाच हजाराच्या फरकाने त्यांना विजय मिळालेला आहे, पुढे आहेत. आणि त्यामुळे दोन्ही मिळून जिल्हा परिषद गणामध्ये ते जवळजवळ सात हजाराच्या पुढं असल्यामुळं आणि मी बाजूला थांबतो म्हणूनसाठी बाजूला थांबल्यामुळं विरोधकांनी तोच व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम चालवले. ते झाल्याच्या नंतर देखील त्यांच्या मिरवणुकीमध्ये आम्ही सर्व सहभागी होतो. तास दीड तास साहेबांना आम्ही मतमोजणीपर्यंत नेऊन सोडलं. त्याच्यानंतर आम्ही निघून आलो. कारण विरोधकांच्या पायाखाली वाळू सरकल्यामुळं आणि त्यांना कुठलंही काम राहिलं न राहिल्यामुळं फक्त व्हिडिओ व्हायरल करायचे आणि बदनाम कसं होईल एखादा माणूस याचा प्रयत्न करायचा, याच्यापुढं त्यांना काम राहिलेलं नाही. कारण ह्या गण जवळजवळ सात हजार मतांनी जिल्हा परिषद गण पुढे गेलेला आहे. आमच्या गावात देखील साठ ते पासष्ट टक्के लीड हे आदरणीय कोल्हे साहेबांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी ह्या व्हिडिओ व्हायरल करण्यापेक्षा आपण लोकांमध्ये जाऊन लोकांचे कसे कामं करू याच्याकडे लक्ष दिलं तर निश्चितपणानं बरं होईल. आपण सर्वजणांनी य यश दिलं त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.